हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. भाऊ बहीण आता इथं देवळात, म्हणजे देवळात म्हणतोय आता आता आपलं आलिशान पॅ पॅरिसमध्ये आलो. तर भाऊ बनवून काल आपली तिने व्हिडिओ काढलाय हे कुठं आहे ना, त्यांना काय तवा मला नुसत्याची जेड आहे ती, भांडणाची जेड आहे ती. भाऊ बहिणीनं मला काय भांडणाचं, मला काय नाही करायचं भांडण बिंडण. तिला काय बोललं की लगेच घेतला राग येतो या कोणाला, बहिणांना. आणि हे घालते माझ्या अंगात, त्यांना घालते या कोणाला, बहिणांना. हे गोष्ट तायला मोठा तायला. आता मी काय ह्यांना, मी ह्यांना भेटतो होता बाप, ह्यांना ह्याच्या अजिबात ह्यांना मी काय बेणार नाही भाऊ बहिणींना. ह्यांना भेटतो होता आपल्याला. त्यांचं वे ते त्यांना वाटतंय आम्ही ह्याला आम्हाला बेहून गपत बसल असं ना भाऊ बहिणींना. आतापर्यंत लय मी आलो बघा, लय आलो बघा बेत बेत, पण आता नाही भ्यायचं बाबा, आता नाही भ्यायचं बाबा. तर काय होईल ते झालं बाबा भाऊ बहिणींना. लय ना लांब भाऊ बहिणींना कोण नाही, फक्त आमच्या आईचं म्हणजे लय ते त्या अंगात लय काढा भांडणं काढायला आणि करायला माझ्या अंगाला घालते ती. त्यांना घा त्यांना घातलं माझ्या अंगात कोणाला, ते ते त्या लेकीला, तिची लेकी त्या त्यांना भिवून मी गप नाही गप नाही मी बसणार भाऊ बहिणीनं. त्यांना वाटते हलकंच आहे आणि मला ते ह्याच्यात समजतं, ते हलक्यात घेतात ती. अजिबात नाही भाऊ बहिणीनं. आता पुराणाचं लय लय म्हणजे लय म्हणजे लय यांचं आतापर्यंत मी सण केलं आहे, पण आता नाही मी अजिबात नाही, आता नाही. आता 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 यांचं लय झालं भाऊ बहिणीनं. आता पुरण ह्यांचं लय मी घेतलं कपून, आता अजिबात नाही घ्यायचं, एकाचं पण नाही घ्यायचं का कपून. इथं काय आता याला काय नुसतं हवं का भाऊ बहिणीनं, नुसतं घर बसते, दोन तीन टाईम खाते आणि भांडाय वाटते मलाच. तर भाऊ बहीण आता मी नाही आणल्यावर काय घर का आता मी नाही काम केलं, मी काय नाही केलं. हे पाहिजे आता ह्याच्या अंगात एवढा दम आहे का?
ती बघवायला गर बघवाय. आता ब मग आता आज शनिवार आहे भाऊ बहिणींनो, शनिवारचा आमच्या इकडं असतो बाजार. आता बघू बरं मी जजत ना आणा बाजार. हे आता मला बघायचं कुठनं आणते ती भाऊ बहिणींनो. बाजार आहे आपले आहे काय होणार आहे. आणि ती लेकी तिच्या तिची लेकीची वनस आहे त्या भांड भांड कुदळ्या आहे त्या भाऊ बहिणीनं त्या. या तिघीतली एक बिना शहाणं समजा येड्याचा बा समजा येड्याचं बाजार आहे भाऊ बहिणीनं. आपलं आलं बघा इकडं बसलो इकडे येऊन लांब आलो आहे त्यांच्यापासून. घर असलं का नाही चाव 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 नुसतं करायचं. भाऊ बहिणींनो आपलं इकडं निघून आलो आहे लांब बसायला. जे भेटतं बरं का जे म्हणजे लग्न असलं का ना भाऊ बहिणींनो इकडं आपण म्हणजे इकडे येत असतो मी जेवायला. आता लग्न नाही म्हणून आज नाही म्हणजे जेव्हा लग्न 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 तेव्हा असलं लग्न कोणाचं तेव्हा इकडे यायचं बघ आपण जेवायला येतो मी इकडे येत असतो बघा. लय मोठा आलिशान आहे भाऊ बहिणींनो, सभा मंडप आहे. लय मोठं म्हणजे लय मोठं आहे. त्याला भाऊ बहिणींनो भांडणं माझ्यात काय लय मजा नाही भांडणं करायलाही. माझं काय नाही भाऊ बहिणींनो, पण ती आई ती लेकी आहे का नाही ते ते लय चाबरं आहे, ते लय चाबरं आहे.